मित्रांनो, आपल्याला दिवाळीची सुट्टी असते, दसऱ्याची सुट्टी असते, गणेशोत्सवची सुट्टी असते, नवरात्रीला असते सुट्टी, आपल्याला गांधी जयंतीला पण सुट्टी असते आणि एक जानेवारीला पण सुट्ट्या दिल्या जातात. पंचवीस डिसेंबर नाताळाच्या सुट्ट्या दिल्या जातात. त्याचबरोबर सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्टची सुट्टी दिली जाते. ह्या सगळ्या सुट्ट्या आपल्याला प्रायव्हेट सेक्टरमध्ये, प्रायव्हेट कंपन्यामध्ये ह्या आपल्या सगळ्यांना सुट्ट्या दिल्या जातात. परंतु छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीची सुट्टी का दिली जात नाही हा खूप मोठा प्रश्न आहे. आणि ह्या प्रश्नाचं उत्तर मी तर काही देऊ शकत नाही. ह्या प्रश्नाचं उत्तर तुमचा बॉस, तुमचा मॅनेजर, तुमचे H R H R department आणि तुमचा मालक, जे की जास्तीत जास्त ब्राह्मण आहेत आणि जास्तीत जास्त वैश्य आहेत, तर ह्या ब्राह्मणांना आणि वैश्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त सुट्टी का दिली जात नाही हे तुम्ही विचारा. का त्यांना शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांचा आकस आहे? गणेशोत्सव त्यांना जास्त प्रिय आहे, त्यांना दसरा जास्त प्रिय आहे, त्यांना दिवाळी जास्त प्रिय आहे, असू दे, पण छत्रपती शिवाजी महाराजबद्दल हा भेदभाव का हे तुम्ही विचारा. धन्यवाद. आणि कमेंटमध्ये नक्की लिहा की याचं उत्तर काय आहे, का आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त प्रायव्हेट सेक्टरला सुट्टी मिळत नाही.